ठीक आहे.
ठीक आहे.
चालू आहे.
नमस्कार शेतकरी मित्रमंडळ, आज आपण जे जे कॅरेट विकतोय ते अतिशय होलसेलमध्ये विकतोय. तर त्याचा प्रतिसाद बघा की आपल्या दुकानावर किती गर्दी आहे. आज आपल्याकडे डायरेक्टली नगरवरून लोक आले आहेत, अहमदनगरवरून आलेले आहेत. आपलं दुकान कोणतं होतं? श्री अरिहंत पॅकर्स. तर चला आज तुम्हाला शेतकरी वर्गांशी भेट देऊ भेट देतो. तर ते कुठून आलेले त्यांना विचारा. या इकडे या. हो, या दादांशी इकडे या दादांशी बोला की ते कुठून आले आहेत नीलकमलचे कॅरेट घ्यायला. हे दादा ये रे इकडे, सांग, बोला त्याच्याशी, दे त्याचा घे व्हिडिओ. दादा तुझा पत्ता सांग, कुठून आलाय तू,
पाथर्डी नगर,
कुठं आलं?
pimpalgaon baswant. अरे
अरे ते नाही, तुझा पत्ता सांग तुझा.
यालाच विचारा तू कुठे?
हा
झाला बुवा आज संध्याकाळी स्वतःचे.
हे बघा, ते नगरवरून आले आहे, नगरजवळ पाथर्डी आहे, ते तिथून आलेले आहे. ते खूप लाजूवर राहिले. तर आपण यांच्याशी बोलू. भाऊ बोला.
आम्ही वैजू बाबा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
नाही माहित.
हे आले आहेत नगरवरून आलेले आहेत, तर ते डायरेक्टली दीडशे ते दोनशे किलोमीटरवरून येत आहे. तर बघा आपण त्यांना मार्का टाकून दिलेला आहे नीलकमलवर. हे बघा, हे प्रतीक नावाने शंभर कॅरेट, आणि इकडं बघा हे आहे प्रशांत नावाने शंभर कॅरेट. आपण नीलकमलवर मार्कासहित कॅरेट देऊ राहिलो. तर तुम्ही कुठे आहे? तुम्ही पण लवकरात लवकर या. नीलकमल असो, लोकल कॅरेट असो, आपण सर्व कॅरेटवर मार्का देऊ राहिलो. मग तुम्ही कुठे थांबलाय? या लवकरात लवकर या, ऑर्डरही द्या. एक दीड तासामध्ये तुमचं नाव असेल कॅरेट घेऊन जा. मग लवकरात लवकर या, भेट द्या. बघा किती गर्दी आहे. हा तर मग लवकरात लवकर या. लोक आमच्यापर्यंत पोहोचताय, तुम्ही कधी पोहोचताय? तर लवकरात लवकर मला भेट द्या. नमस्कार. आणि दुसरं सांगायचं, इंस्टाग्रामवर मला जास्तीत जास्त फॉलो करा. मला इंस्टाग्रामवर फॉलो केल्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त कॅरेट कमी रेटमध्ये बघायला मिळतील. मग त्यामुळे मला इंस्टाग्रामवर फॉलो करा, लोकांना माझा व्हिडिओ पाठवा, म्हणजे तुम्हाला कमीत कमी रेटमध्ये चांगल्यातले चांगले कॅरेट भेटतील. चला मग नमस्कार. या माझ्या दुकानाला भेट द्या. माझ्या दुकानाचं नाव आहे हे बघा, श्री अरिहंत पॅकर्स, अगदी जवळ आहे. हे बघा, हे बघा, हा हे आहे हायवे, हायवे आहे. इथून टोल नाका फक्त एक किलोमीटरवर आहे. टोल नाक्यावरून तुम्ही सरळ आले, सरळ आल्यानंतर तुम्हाला ही बाजार समिती लागेल. ही बाजार समिती लागल्यानंतर इथं माझं दुकान आहे. माझ्या दुकानाचं नाव आहे श्री अरिहंत पॅकर्स. मग लवकरात लवकर या, मी तुमची वाट बघतोय. चला मग इंस्टाग्रामवर मला फॉलो करा. मी यूट्यूब चॅनल पण चालू केलं आहे. यूट्यूब चॅनल माझं lalit plastic नावाने आहे, त्याला पण तुम्ही सबस्क्राईब करा. तिथं पण तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ बघायला भेटतील. चला मग अवश्य भेट द्या, मी तुमची वाट बघतोय. नमस्कार.
मित्रमंडळ, आपण जे कॅरेट एकशे चाळीस रुपयामध्ये मार्कासहित देऊ राहिलो त्या कॅरेटला बघा किती रिस्पॉन्स येतोय. त्यात आपण आज ऍड केला आहे लाल कलर. लाल कलर पण आपण एकशे पंचेचाळीस मध्ये मार्कासहित देतोय. तर बघा आता आपल्याकडे किती लोक येत आहे, लांबून लांबून लोक आपल्याकडे कॅरेट घ्यायला येत आहे. आपण रेट पण कमी ठेवला आणि त्यात आपण मार्कासहित कॅरेट देतो, त्यामुळे भरपूर लांबून लांबून लोक येत आहे. तर आज आपण एक शेतकरी आलेले आहेत, आपण त्यांचं मनोगत ऐकू की त्यांना काय वाटलंय कॅरेट पाहून. तर बोला, तुमचा परिचय द्या.
आम्ही इंचोदळीचे संजू शेळके. आम्ही यांच्याकडं कॅरेट न्यायला आलो, तर आम्हाला यांचे कॅरेट पटले, तर त्यांचा रेट बी आम्हाला व्यवस्थित वाटला आहे.
कमी किती वाटले
तर आम्ही इकडं आल्यामुळं खुश झालो.
आम्ही एकशे ऐंशी कॅरेट घेतले आता. अजून जर लागले कोणाला तर आम्ही इकडं संपर्क साधाय सांगू. बस एवढंच.
बघा आता एवढं लांबून लांबून शेतकरी आपल्यापर्यंत येत आहे, आपण त्यांना मार्का टाकून कॅरेट देतोय. तर चला बाहेर अजून दोन तीन शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलू. चला बाहेर.
तो ये इकडं.
यांना बोलायला लावू. हे बघ, आता हे पण आलेले आहे, त्यांना पण आपण हिरवा कॅरेट दिलेला आहे, हे कॅरेट दिलं आहे, मार्का सहित दिलेला आहे. तर तुम्ही त्यांच्याशी बोला. बोला भाऊ.
कॅरेट एकदम व्यवस्थित आहे, चांगल्या क्वालिटीमध्ये, एकदम क्वालिटी वगैरे चांगली कॅरेटची आणि रेट पण व्यवस्थित लावला आहे त्यांनी. त्यामुळं अवश्य इथं या दुकानाला भेट द्या तुम्ही. आणि कॅरेटची क्वांटिटी क्वालिटी एकदम व्यवस्थित असल्यामुळं भरपूर इथं ग्राहक वगैरे जास्त प्रमाणात येत आहे. तुम्ही पण या आणि सर्वांनी रिस्पॉन्स जास्त द्या.
आणि हे बघा आता आपण तुम्हाला दाखवू राहिलो, हे बघा आम्ही असं मार्कासाठी ना रेडी करून देतो. हे बघा हे कॅरेट मार्कासाठी आता आपण रेडी केलेले आहेत. हे मार्का मारणारे दोघ जण आहेत. हे बघा हे पोरं अतिशय चांगला मार्का मारून देतात. हे बघा हे दोघ जण आहेत, हे दोघ जण तुम्हाला प्रॉपर मार्का मारून देतील. आणि बघा आता तुम्हाला शेतकऱ्यांच्या गाड्या भरलेल्या दाखवतो.
गाडी पैसे आम्हाला
हे बघा ही गाडी आहे, हे बघा गाड्या भरून दिलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसतं का नाही माहित नाही, पण हे बघ हे आहे, हे शेतकरी गाड्या भरून चालले आहेत.
मागे या, मागे या.
तर तुम्ही कधी गाड्या घेऊन येतात, लवकरात लवकर या, मी तुमची वाट बघतोय. चला या दुकानाकडे या.
मागे, मागे या.
नाही दिसणार जाय रे संदीप जाय. हो बघा बघा तिकडे बघा.
इकडे या, गाडी दाखवा.
भरली का चालली?
मागून या, मागून. आम्ही ही गाडी लोड केली आहे आता. आम्ही आता इकडून सुटतोय, इंचूरदळीला जातोय.
गाडी लोड केलेली.
तर तुम्ही गाडी लोड करून दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद आहे.
तुमचे धन्यवाद.
तर एवढं दोन बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.